श्री स्वामी समर्थ सर्वताईंना. हा जो व्हिडिओ आहे तो रविवारचा आहे. सकाळी सकाळी ढाळा दिसला की मिस्टर म्हणायला लागले, आपण हुळा भाजूया. मी म्हणलं ढाळा ओला आहे आणि जळण पण नाही आणि कसं भाजणार? तर ते म्हणले पेपरवर भाजू. कारण कसं बघा, इच्छा जर झाली खायची आणि मनात जर करण्याची वे इच्छा असेल तर सगळं काही होतं. तर जसा जसा असेल तसा आम्ही हुळा भाजला आणि ते मिस्टरांनी भाजला बघा. कारण पेपरचा जाळ लावला आणि त्यावर अद्दर थोडंसं धरलं की मस्त असा हुळा भाजून निघाला. तेवढा काही जास्त जसा शेतात भाजतो तसा नाही भाजला झाला, परंतु बऱ्यापैकी झाला. कारण करायचं म्हणल्यानंतर सगळं काही होतंच, नाही असं नाही. कोशिश केल्यानंतर हार कधी होत नसते बघा. असा हा हुळा झाला आणि मधले घाटे असते, जे हरभरे असते ते बऱ्यापैकी भाजले होते. काही थोडंसं कच्चे होते, काही भाजले होते. तर असा सकाळी सकाळी हुळा भाजला आणि त्यानंतर हुळा भाजल्यानंतर मिस्टरांना चहा प्यायचा होता, कारण त्यांनी सकाळी चहा पिलेला नव्हता, म्हणून चहा केला. मस्त असा सकाळी चहा केला, हुळा भाजला, चहा केला आणि सगळ्यांनी बसून बाहेरच चहा पिला. अंगणातच बसून चहा पिला आम्ही. सगळं काही काम झालं होतं माझं. पूजा राहिली होती माझी करायची. आंघोळ झाली होती आणि हुळा आंघोळ झाली की लगेच हुळा खाल्ला, चहा पिला आणि त्यानंतर मग मी बसले देवपूजा करायला. कारण अमावस्या होती. अमावस्या असली की सगळी घराची स्वच्छता करायची असते. तर माझं सगळं काही काम झालं होतं, आवराआवरी झाली होती, सगळं काही मी जाळं जळमटं काढून घेतलं होतं, दार पुसून घेतलं होतं आणि अंगण पण छान असं पाणी मारून घेतलं होतं, झाडाला पाणी वगैरे घातले होते आणि चहा पण झाला होता. आणि त्यानंतर मला करायची होती देवपूजा. पण देवपूजा करायची होतं त्याचबरोबर मला सगळी काय देवघराची पण स्वच्छता करायची होती, कारण देवघरावर खूप धूळ बसली होती वरती. कारण संक्रांत ब्लाऊज शिवण्यानं ब्लाऊज होते भरपूर असे संक्रांतीचे शिवायचे आणि मी संक्रांतीचे ब्लाऊज शिवण्यानं कसं देवपूजा अशी तेवढी काय व्यवस्थित केली नाही. अशी गडबडीनं देवपूजा करायची घाईघाईनं आणि ब्लाऊज शिवायला बसायची. पण आज सगळी डीपमध्ये साफसफाई केली देवघराची, वरून वगैरे सगळं काही. आणि बघा असंही झालं तर प्रत्येक अमावस्याला आपलं देवघर काढून स्वच्छता करायची असते. तर माझी सगळी काही देवपूजा झाली. मी कलश मंगल कलशाची पूजा क म मंगल कलश मांडून घेतला, कारण आज अमावस्या होती म्हणून तांब्या पण स्वच्छ करून घेतला. आणि हा ग्लास आहे तो ग्लास नाही तर मी हे कुंचम केले बघा. कारण कसं मनात भाव ठेवून माता लक्ष्मीची सेवा करायचं आहे. कारण कुंचम आणायला भरपूर असे पैसे लागतात. आता कुंचम जर घ्यायचं म्हणलं तर पुरा कुंचम घ्यायचं असेल तर साडेचार हजार रुपये लागतात बघा. मग माझ्याकडे तेवढे काही पैसे नाहीत, म्हणून मी भाव ठेवून माता लक्ष्मीला लक्ष्मीवर श्रद्धा ठेवून ग्लासालाच अष्टलक्ष्मी म्हणून आठ ठिकाणी गंध लावला आणि अष्टलक्ष्मी दिवा पण लावून घेतला. अष्टलक्ष्मी दिव्याला मस्त असं हळदीनं कडनी हळद लावून घेतली आणि त्यावर कुंकू कुंक कुंकाचे गंध लावून घेतले. आणि परत पुन्हा त्यामध्ये बघा जे काही आपलं सामान आहे ते असं ओम ऐम रीम क्लीम चामुंडाई विच्चे असा मंत्र म्हणायचा आणि त्या कुंचममध्ये असं अर्पण करायचं. बघा असा कुंचम भरायचा. ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाई विच्चे, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाई विच्चे हा मंत्र म्हणत म्हणत कुंचम भरायचा आणि सेवा करून घ्यायची. मनात भाव ठेवायचा आणि माता लक्ष्मीवर श्रद्धा ठेवायची आणि सेवा करून घ्यायची. तर बघा आज आहे अमावस्या, तर अशी खूप छान अशी माझी सेवा झाली. देवपूजा करून घेतली, देव स्वच्छ करून घेतले, उतरंडीसुद्धा घासल्या, देवाची पण सेवा करून घेतली, देवघर एकदम स्वच्छ केलं होतं, तर खूप छान असं वाटत होतं. तर अशी माझी देवपूजा आहे. कशी झाली देवपूजा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर परडीची वगैरे छान अशी पूजा करून घेतली. त्यानंतर परत पुन्हा वरण भात चपाती असा स्वयंपाक केला, जेवण केलं आणि परत पुन्हा दळण संपलं होतं म्हणून दळण केलं. तर असा होता माझा रविवारचा दिवस. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.